सर्व्हर बंद, रास्त भाव धान्य दुकानदारांनी दिले निवेदन. ऑनलाईन मालवाटपास अडचण. रास्त भाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने पुरवठा अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. शहापूर तालुक्यात मागील काही दिवसांपासून एन आय सी कंपनीद्वारे कंपनीने दिलेला ई पॉज मशीनला फ्रिक्वेन्सी स्थित चालत नाही. यामुळे रेशन वाटप करताना मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. यामुळे कार्डधारकांच्या रोषाला दुकानदारांना सामोरे जावे लागत आहे. मशीन बंद असल्याने दुकानदार कार्डधारकाला माल देऊ शकत नाही. तालुक्यात शेतीची कामे सुरू असून कुठलाही कार्डधारक हा धान्यापासून वंचित राहू नये याची दक्षता आपल्या स्तरावर घ्यावी. येणाऱ्या या महिन्यात मशीनवर जाकेरीफाईड देण्यात यावे. शासन दरबारी या समस्येवर योग्य ती कारवाई करत लवकरात लवकर मार्ग काढण्यात यावा, असे निवेदन रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने पुरवठा अधिकाऱ्यांना देण्यात आले. या प्रसंगी शहापूर तालुका अध्यक्ष रेशन दुकानदार संघटना किरण तुपे, उपाध्यक्ष सचिन चौधरी, सचिव घनश्याम गायकवाड, खजिनदार प्रवीण कदम, निलेश सापळे, वरिष्ठ दुकानदार मधुकर परडे, रविदादा चौधरी, सोनारे मामा, बाळकाका काबाडी वाघे यांसह राशनधारक दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहापूर तालुक्यात सर्व्हर डाऊन असल्याने अ, रेशन धारकांना रेशन मिळत नाही किंवा जे अ, रेशन दुकानदार आहेत त्यांना अनेक अडचणी येतात. यासाठी आपण निवेदन दिले आहे. नेमकं काय कारण आहे आणि अ, काय समस्या आहे ती?
आज अ, शहापूर तालुका रास्त व धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने अ, माननीय पुरवठा अधिकारी सत्यगिरी मॅडम यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे. आमची गेली पंधरा दिवस समस्या अशी आहे की अ, वाटप करत असताना अ, सर्व्हरचा सर्व्हर डाऊन असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी अ, कार्डधारकांना धान्य देता येत नाही किंवा त्यांना धान्य वाटप करता येत नाही. त्यासंबंधी आम्हाला आणि आणि ह्या अडचणी येत आहेत आणि त्या का स- काय होते की लोक कामधंदा टाकून या ठिकाणी अ, धा धान्य घेण्यासाठी येतात, परंतु मशीन बंद असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी काही करता येत नाही. तरी या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या याकडे लक्ष देऊन या सर्व्हरविषयीचा जो आमचा तो आम्हाला जो होणारा जो त्रास आहे तो दूर करावा अशीच आमची अपेक्षा आहे.
गेली पंधरा दिवस सर्व्हर डाऊन असल्या कारणाने कार्डधारकांना धान्य वितरित होत नाही. त्यामुळं दुकानदारांना कार्डधारकांच्या रागाला सामोरं जावं लागत आहे. यावर शासनाने लवकरात लवकर सर्व्हरचा प्रॉब्लेम सॉल्व करून मशीन सुरळीत चालावी यासाठी आम्ही आता माननीय पुरवठा निरीक्षण अधिकारी यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे. तर लवकरात लवकर आमच्या मागणीचं पाठपुरावा करून व्यवस्थितरित्या मशीन चालू होईल ही अपेक्षा आम्ही आता स सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो आहे. शासन दरबारी आमच्या ज्या समस्या आहेत त्यांना लवकरात लवकर लवकर उपाययोजना करावी अशी आम्ही निवेदनाद्वारे कळवले आहे.